बारामती कसबा येथील जामदार रोड दत्तनगर शेजारी असलेल्या गटराच्या नाल्यामध्ये पिण्याच्या पाईपलाईन पूर्णपणे उघडी पडलेली दिसत आहे. या पाईपलाईनला शेजारी मोठी गळती झाल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले असून बराच काळ ही गळती सुरू असतानाही संबंधित विभागाने कोणतीही ठोस दखल घेतल्याचे दिसून येत नाही. तरी संबंधित विभागाने दखल घ्यावी व गटरामधील बारामती तालुक्यातील व बारामतीतील सर्व पाईपलाईन काढाव्या अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.